पुरुषाला एकत्र ठेवणाऱ्या संविधान दिनाचा, संविधान दिनाचा, संविधान दिनाचा.
नमस्कार, मी योगिता चव्हाण, Digital Maharashtra Sandhya News प्रतिनिधी. आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिका एन विभागीय कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या संविधान दिन कार्यक्रमाचे वार्तांकन करत आहोत. कार्यक्रमाची सुरुवात महानगरपालिका शाळेच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या संविधान गीताने उत्साहपूर्ण वातावरणात झालेली आहे.
स्वतंत्र भारतास दिले तू मोलदान, स्वतंत्र भारतास दिले तू मोलदान, स्वतंत्र भारतास दिले तू मोलदान, स्वतंत्र भारतास दिले तू मोलदान. लोकशाहीचा तुझ एकमेव प्राण. संविधान, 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 संविधान.
या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभलेली आहे. या ठिकाणी माननीय उपायुक्त परिमंडळ सहा श्री संतोष धोडे उपस्थित होते. संयुक्त जयंती समितीचे अध्यक्ष विक्रम मोटे उपस्थित होते. कामगार नेते रमेश जाधव उपस्थित होते. तसेच माननीय सहाय्यक आयुक्त एन विभाग श्री गजानन बेलाळे यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे. सहाय्यक अभियंता ज्ञानेश्वर उकिरडे उपस्थित होते. सचिन खजुरे यांची या ठिकाणी उपस्थिती होती. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रवींद्र हंगे कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित होते. कीटक नियंत्रण अधिकारी प्रशांत कांबळे हे देखील उपस्थित होते आणि तक्रार निवारण अधिकारी वैशाली मॅडम ह्या सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या. याचशिवाय माननीय नगरसेवक परमेश्वर कदम आणि माननीय नगरसेवक दीपक बाबा हांडे यांनीही संविधान दिन कार्यक्रमाला उपस्थिती राहून विद्यार्थ्यांचे व आयोजकांचे कौतुक केलेले आहे. आजचा हा कार्यक्रम संविधानाच्या मूल्यांची जपणूक, अधिकार आणि कर्तव्यांची जाणीव आणि लोकशाहीची ताकद नव्या पिढीला पटवून देण्यासाठी महत्त्वाचा ठरलेला आहे.
यानंतर आपण आपल्या भारतीय संविधानाच्या उद्देशकाच्या विषयी वाचन करायचे आहे. सर्वांनी हात पुढे करायचे. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि या- त्या सर्वमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करूया. आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः वर अर्पण करीत आहोत.
संविधान दिनाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय. महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान.
अरहंत जीवन सम्यक संबुद्ध बोधिसत्व परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन्ही महामानवांच्या कार्याला त्रिवार वंदन करून, तसेच महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महिलांचे शिक्षणाचे उद्धारक क्रांती ज्योतिराव फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज या सर्व महापुरुषांना त्यांच्या कार्यांना वंदन करून आज सव्वीस नोव्हेंबर या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही भारताचे संविधान हे सर्वांना आपलं अर्पण केलेलं आहे, सर्वांना एकत्र. कारण भारत देश असा आहे की भारत देशामध्ये संपूर्ण वेगवेगळ्या जमातीची, वेगवेगळ्या जातीची, वेगवेगळ्या धर्माची लोक एकत्र राहतात, एकत्र नांदतात, एकत्र सगळे त्यांचे कार्यक्रम, त्यांचे धार्मिक कार्यक्रम हे सर्व एकत्र करतात. या सर्वांना एकत्र आणण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाच्या माध्यमातून आपल्याला ते करून दिलेलं आहे. आणि त्याचा आज हा सन्मान दिवस आहे की आज सव्वीस नोव्हेंबर, कारण का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान लिहित असताना पंचवीस नोव्हेंबरला त्यांनी एक सभा घेतलेली होती आणि या पंचवीस नोव्हेंबरला सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं होतं या संविधानाबद्दल. बाबासाहेबांनी सांगितलेलं होतं की हे संविधान हे सर्वांच्या भल्याचं, कारण का त्याच्या अगोदर सगळ्यांना माहिती असेल की जर राजा असेल तर राजाचा म्हणजे राजा राणीच्या पोटातूनच राजा जन्माला येतो असायचा आणि प्रत्येकाचा कामधंदा हा त्याच्या जातीवर निर्भर असायचा. परंतु संविधानाच्या माध्यमातून आज प्रत्येक कुठल्याही जाती धर्माचा मनुष्य कुठल्याही पदावरती जाऊ शकतो. जे स्त्रियांना जे अधिकार मिळाले, वडिलांच्या त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये त्यांना अधिकार मिळालेला आहे, त्यांना मॅटर्निटी लीव्ह मिळालेली आहे, त्यांना प्रमोशन मिळता येते, त्यांना जे आरक्षण कोठा जो मिळालेला आहे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानाच्या माध्यमातून दिलेला आहे. परंतु एक महत्वाची गोष्ट अशी आहे, हे संविधान मानण्यासाठी काही लोकांना असं वाटत असतं की संविधान एक जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याचा फायदा फक्त हे बौद्ध धर्म म्हणजे पूर्वीचे महार लोक आणि आताचे बौद्ध धर्म ज्यांनी स्वीकारलेला आहे एकोणीसशे छप्पन्न पासून, की या लोकांना जास्त त्याचा फायदा होत असेल. परंतु किंवा त्याच्या व्यतिरिक्त पुढे जाऊन मी असं सांगेल की ह्या संविधानाचा फायदा हा जर उदाहरणार्थ हे संविधान समजा जर नाही झालं, कारण का काही अशा पण काही संघटना आहेत, काही लोक आहेत की जे संविधानाला मानत नाहीये, इव्हन आपल्या तिरंग्याला सुद्धा ते लोक मानत नाहीये. परंतु अशा संघटना जर खरोखर जर तो काळ आला आणि संविधानाच्या बाह्य जर आपला कार्यकाल जर चालू झाला तर हा फटका फक्त बौद्धांना होणार नाही आहे. हा इतर जो समाज आहे, साळी, माळी, कोळी, धनगर, हे सर्व ओबीसी असेल, एस टी असेल, या सर्व समाजाला सगळ्यात जास्त फटका बसणार आहे. त्याचं कारण का, बौद्ध समाजाने तर सगळं सोडून दिलेलं आहे आणि आपली प्रगती फार कमी काळामध्ये शिक्षणाच्या आधारावरती बौद्ध समाजाने चांगली प्रगती केली. हा गिनीज बुक मध्ये रेकॉर्ड आहे, परंतु गिनीज बुक मध्ये त्यांनी लिहिलेलं नाहीये, कारण का इतक्या कमी वेळामध्ये एखादी कम्युनिटी इतक्या फास्ट प्रगती करते, हे गिनीज बुक मधलं रेकॉर्ड आहे.
पहिलं तर मी संविधान दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. साहेबांनी एवढं छान असं मार्गदर्शन केलेलं आहे, वस्तुस्थिती समोर ठेवलेली आहे आणि ही वस्तुस्थिती ठेवत असताना मी परत त्या विषयावर दुसऱ्यांदा बोलणं बरोबर नाही आणि साहेबांच्या सर्व मताशी मी संमती दर्शवून या ठिकाणी मी विशेषतः आपल्या विभागाचे सहाय्यक आयुक्त आयुष्यमान गजानन बेल्लारे साहेब यांचे कौतुक करतो, कारण ते आल्यापासून ह्या अशा कार्यक्रमांना त्यांनी खरी चालना दिलेली आहे. संविधानाचं परिपत्रक हे निघणं ते वर्षानुवर्षांचा कार्यक्रम आहे, परंतु साहेब आल्याच्या नंतर अशा पद्धतीचे कार्यक्रम होणं, अधिकारी आणि कर्मचारी आणि नागरिक यांच्यामध्ये एकोपा निर्माण करणं एकोपा निर्माण करणं आणि त्याच्यामध्ये जर कम्युनिकेशन गॅप संपला की एक चांगलं प्रशासन तयार होऊ शकतं विभागात आणि ते काम साहेबांना माहिती आहे. मी बघितलंय, आज सगळे जाऊन बा डॉक्टर बाबासाहेबांनी संविधान लिहिलं याबद्दल माहिती आहे, पण बाबासाहेबांचं जिथून संविधान लिहिलं, जे राजगृह हिंदू कॉलनीत आहेत तिथे साहेब सहाय्यक आयुक्त होते आणि आज ते पूर्ण व्हाईट अँड व्हाईट गार्डन किंवा तिथल्या सगळ्या सोयी सुविधा जर कोणी केल्या असतील तर ते या सहाय्यक आयुक्तांनी केले. त्यासाठी त्यांचंही टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे, कारण मागच्या साठ वर्षात कुणाला जमलं नाही ते या साहेबांनी केलंय.
सहा डिसेंबरला बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी त्या ठिकाणी चाळीस ते पस्तीस लाख लोक येत असतात. त्यांची राहण्याची, त्यांची खाण्याची, त्यांना शौचालयाची, त्यांना सगळ्या सोयी सुविधा करण्यात साहेब पुढे होते, हे मी डोळ्यांनी बघितलंय आणि त्यांनी आम्हाला डोळ्यांनी बघितलंय की माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, मुख्य सचिव असतील, आयुक्त साहेब असतील, पोलीस प्रशासन असेल, तिथं मी देखील गेल्या बत्तीस चौतीस वर्ष ते कमी वयापासून काम करतोय आणि ती संधी मला साहेबांच्या नेतृत्वाखाली याही वर्षी आमचं काम सुरू आहे आणि त्याच्यात साहेब सगळ्यात. आणि आज संविधान दिन आम्ही का साजरा करतो, मी एकच गोष्ट सांगतो की बाबा सगळ्याचे धर्मग्रंथ आहेत ते सगळे पवित्र आहेत, पण या सगळ्यांना एक एक धर्म चालवतो, संविधान हा सगळ्यांना मिळून चालवतो. आणि विशेष आम्हाला जी भीती आहे ती ही भीती आहे की एक स्त्री लग्न झाल्याच्या नंतर ती नवऱ्याच्या प्रती कुंकू लावते, बांगड्या घालते, मंगळसूत्र घालते आणि ती सिद्ध करते की मी याची पत्नी आहे, पण तो पुरुष सिद्ध करत नाही. आणि ती पद्धत आम्हाला पाच हजार वर्षापासून या महिलांच्या भोकंडी बसवलेली पद्धत आहे, ती तोडण्याचं काम संविधानाने केलेलं आहे. आणि त्यामुळे स्त्रियांची जबाबदारी आहे की ही संविधान जर टिकलं तर उद्या या देशातलं, कारण बाबासाहेब महात्मा फुले किंवा सर्व महापुरुष म्हणतात जिच्या हातात पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी. या देशात आमची स्त्री शक्तीच सगळ्यात मोठी शक्ती आहे. त्यामुळे संविधानाने दिलेली स्त्री शक्ती, या शक्तीला मी विनंती करेन की हे संविधान आता तुमच्या हातात आहे. प्रत्येकाने संविधानाची प्रस्तावना वाचण्यापेक्षा एक संविधान पुस्तक घेऊन जा. आपल्याला जेव्हा पण वेळ मिळतो फक्त रोज एकच पान वाचा, जास्त वाचू नका आणि त्याच्यावर विचार करत जा. तुम्हाला वाटेल मी स्वर्गामध्ये आहे. बाबासाहेब एक असं व्यक्तिमत्व होऊन गेलं की त्यांच्याकडे कुणी मागितलं नाही, पण त्यांनी आपल्याला भरभरून दिलंय. त्या संविधान दिनाच्या मी लाख लाख शुभेच्छा देताना परत एकदा माननीय सहाय्यक आयुक्त साहेबांचं आणि ज्या आम्हाला नेहमी मार्गदर्शन करतात त्या आमच्या साहेबांचे जे पी आहे मॅडम, त्या म्हणजे त्या मॅडम या सगळ्या कार्यक्रमासाठी सातत्याने सगळ्यांना फोन करून या सगळा कार्यक्रम घडवण्याचं काम करतात, त्यांच्यासाठी पण एक जोरदार टाळ्या वाजवाव्या आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
संविधान दिला असेल, जो ग्रंथ असेल तो महाग्रंथ म्हणजे संविधान. आणि हा संविधान लिहिणारा जो आपला शिल्पकार आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. यांच्या या संविधानामुळे आपण या देशामध्ये सर्वांना स्वातंत्र्य, हक्क आणि जगण्याचा अधिकार दिलेला आहे. तो आपण देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जाऊन आपण अधिकारवाणे कुठेही राहू शकतो, व्यापार करू शकतो, नोकरी करू शकतो. हे केवळ आणि केवळ संविधानामुळे दिलेलं आहे, हे आपल्याला माहीतच आहे. म्हणून हा संविधानाचा जागर आपण आपल्या घरोघरी आपल्या संविधानाची प्रत घेऊन आपल्या कुटुंबाला त्याची माहिती देऊन आपली संविधानाचे अधिकार काय आहेत ते आपण जाणून घेऊया, अशी आपण आजच्या या दिनी संकल्पना करूया अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा या संविधानानिमित्त मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि साहेबांचे देखील आभार मानतो, कारण साहेब हे आपल्या विभागामध्ये, आपल्या एन एन विभाग कार्यालयामध्ये सातत्याने आमच्या पाठीशी उभे असतात. कारण महापुरुषांचे कार्य रुजवण्याचे काम ते सातत्याने करत असतात. त्याबद्दल मी पुन्हा एकदा साहेबांचे देखील आभार मानतो. इथे थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून, तसेच परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नम्र अभिवादन. आज संविधान दिन, आजच्या संविधान दिनानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी उपस्थित सर्व अधिकारी कर्मचारी तसेच रमेश जाधव, त्याचबरोबर परमेश्वर कदम साहेब, त्याचबरोबर इतर पदाधिकारी आणि आपले सर्वांचे लाडके मुले शाळेतील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे संविधानाचं कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया इंग्लिशमध्ये व मराठीमध्ये गायन खूप सुंदर प्रकारे केलेलं आहे. खरं तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हा कायदा अंमलात आला. संविधानानं आपण सर्वजण बांधील आहोत. संविधानाने आपल्याला कायदा दिलेला आहे. त्या कायद्यावरती आपण शिक्षण, नोकरी, सर्व ज्या काही गोष्टी आहेत सर्व करत असतो. म्हणजे आयुष्यातले प्रत्येक क्षण हा आपण कायद्याने बांधील आहोत आणि कायद्यावर देश चालतो. कायद्याने आपण कार्यालयात काम करत असतो. तरी हा पारित केलेला कायदा हा सर्वांनी अंगीकृत केलेला आहे. अनेक नवीन कायदे त्याच्यात अंगीकृत करून आपण कार्यालयामध्ये चांगल्या प्रकारे चांगलं काम करू या ठिकाणी मी हा संकल्प सर्वांसमोर करत आहे आणि सर्वांनी तो अंगीकृत केलेला असं मी समजतो. आणि पुन्हा एकदा मी संविधान दिनाच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भारताचे संविधान सन्मान दिनानिमित्त आपल्या सर्व भारतीय बांधवांना, भगिनींना खूप खूप शुभेच्छा. या संविधानानुसारच आमच्यासारख्या पददलितांना आज मोठमोठी पदं मिळाली, बहुजन वर्गांना समाजात सन्मानाने वागण्याचा हक्क मिळाला, आदर मिळाला आणि बाबासाहेबांनी आमच्यावर केलेले उपकार, या संविधानाचे जे आमच्यावरती असलेले अगणित उपकार आहेत ते आपल्यासारखे सर्वसामान्य लोक कधी विसरणार नाहीत आणि विसरू नये.
या ठिकाणी हा अतिशय सुंदर कार्यक्रम बेलाळे साहेब आणि कांबळे साहेब यांनी एकत्र येऊन राबवला, त्या दोघांनाही खूप खूप शुभेच्छा. त्याचप्रमाणे आपल्या घाटकोपर वासिया सर्वांना संविधान सन्मान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.